निपाणी नगरपालिकेच्या नगराध्यक्ष उपनगराध्यक्षपदाची निवडणूक शुक्रवारी. राष्ट्रवादी काँग्रेससह भाजपने कंबर कसली. निपाणी नगरपालिकेच्या नगराध्यक्ष उपनगराध्यक्षपदाची निवडणूक शुक्रवारी दिनांक 29 रोजी होत आहे. पालिकेत आपलाच नगराध्यक्ष करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेससह भाजपने कंबर कसली आहे. निवडणुकीतील संभाव्य धोका टाळण्यासाठी भाजपने आपल्या सर्व नगरसेवकांना व्हीप जारी केला आहे. तसेच भाजप कोटातील एक नगरसेवक राष्ट्रवादीला मिळाल्याने भाजपचे संख्याबळ कमी झालं आहे.
दिवसेंदिवस निवडणुकीची उत्सुकता वाढत चालली असून निपाणी नगरीचा नूतन नगराध्यक्ष होण्याचा कोणाला बहुमान मिळणार याकडे शहरवासियांचं लक्ष लागून राहिले. निपाणी नगरपालिकेसाठी नगराध्यक्षपद सामान्य महिला आला आहे. त्यामुळे दोन्ही पक्षात इच्छुकांची संख्या वाढली आहे. इच्छुकांची समजूत काढताना नेते मंडळींची चांगलीच दमछाक होत आहे. उपनगराध्यक्षपद OBC अ साठी राखीव झालं असून येथेही इच्छुकांची संख्या अधिक आहे. 30 नगरसेवक आणि आमदार खासदार यांची 2 मते असे एकूण 32 मते असून बहुमतासाठी 17 मतांची गरज आहे. 30 नगरसेवकांपैकी भाजप आघाडीकडे 14 मते, राष्ट्रवादीकडे 12 आणि काँग्रेसकडे 4 नगरसेवक. यापैकी भाजप आघाडीतील एक नगरसेवक राष्ट्रवादीच्या गळाला लागल्याच्या चर्चेमुळे राष्ट्रवादीकडे 13 नगरसेवकांचे संख्याबळ झाल्याची शक्यता आहे. भाजपकडे 13 नगरसेवक आणि आमदार असे 14 संख्याबळ होतं, तर काँग्रेसकडे 4 नगरसेवक आणि खासदार असे 5 संख्याबळ होतं. निपाणी पालिकेत 31 नगरसेवकांपैकी नगीना मुल्ला या नगरसेविकेचे 8 दिवसापूर्वी निधन झालं आहे. त्यामुळे 30 नगरसेवकांतून नगराध्यक्ष निवडला जाणार आहे. आपली सत्ता कायम राखण्यासाठी भाजपने कंबर कसली आहे. नुकतीच आमदार शशिकला जोल्ले यांच्या उपस्थितीत बैठक होऊन व्हीप लागू करण्यासह नगरसेवकांना सहलीवर पाठवल्याने भाजप ही नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीत मोठ्या ताकदीने उतरल्याचं स्पष्ट आहे. सध्या राष्ट्रवादीकडे संख्याबळ दिसत नसलं तरी काँग्रेस गटाचे 4 नगरसेवक तटस्थ आहेत. त्यांची भूमिका निर्णायक राहणार आहे. भाजप आघाडीतून गीता पाटील, सोनल कोठडिया, आशा टवळे, अरुण मुदकुडे यांची नावे तर राष्ट्रवादीकडून अनिता पठाडे, शांती सावंत यांची नावे नगराध्यक्ष पदासाठी चर्चेत आहेत. तर उपनगराध्यक्ष पदासाठी भाजपकडून संतोष सांगावकर, सद्दाम नगारजी, राष्ट्रवादीकडून संजय सांगावकर यांची नावे चर्चेत आहेत. महानकार्य न्यूजसाठी गौतम जाधव, निपाणी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.